वळणाचा अंदाज न आल्यानं कांद्यानं भरलेला कंटेनर पलटी, दोन जखमी, सुदैवानं जीवितहानी नाही. नामपूर बाजार समितीतून 29 टन कांदा भरून मुंबईकडे निघालेला मालवाहतूक कंटेनर सटाणा नामपूर रोडवरील अमरावती पाडा फाट्यावरील हनुमान मंदिराला धडकून पलटी झाला असून यात कंटेनर पलटी होऊन कंटेनरमधील चालक व क्लीनर जखमी झाले. देव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळते. याबाबत समजलेली माहिती थोडक्यात अशी की नामपूर येथून कंटेनर क्रमांक MH 43 E 6986 हा कांदा भरून मुंबईच्या दिशेनं निघाला होता. सटाणा नामपूर रोडवरील अमरावती पाडा फाट्यावरील हनुमान मंदिर पुलावरील तीव्र वळणाचा अंदाज न आल्यानं कंटेनरनं सरळ हनुमान मंदिराला धडक दिल्यानं कंटेनर पलटी होऊन वाहनाचंही मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर मंदिराचंही नुकसान झालंय. सुदैवानं देव बलवत्तर होतं म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नसून कंटेनर ड्रायव्हर व क्लीनर किरकोळ जखमी झाले. कंटेनर पलटी झाल्यानं यात भरलेला कांदा गोणी मंदिर परिसरात पसरलेला असून यातील मालाचं नुकसान झालंय. पलटी झालेल्या कंटेनरचंही नुकसान झालंय. यात आरिफ नामक जखमी कंटेनर ड्रायव्हरचं नाव असल्याचं समजतंय. क्लीनरचं नाव समजू शकलेलं नाही. प्रतिनिधी प्रफुल्ल कुवर, नामपूर.